लोंणघाट शिवारातील गोठ्याला भीषण आग, जनावरी भाजली, लाखोंचं शेती साहित्य जळून खाक. मोताळा तालुक्यातील लोंणघाट शिवारात शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी दुपारच्या सुमारास गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये असलेल्या गोठ्याला अचानक भीषण आग लागून मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. या आगीत शेख सलीम शेख रहीम राहणार कोथळी यांचं लाखो रुपयांचं शेती उपयोगी साहित्य, जनावरांचं खाद्य, अंदाजे पंचवीस ते तीस क्विंटल मक्का व काही जनावरं जळून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर आग दुपारी दोन वाजताच्या सुमारास लागली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किट किंवा एखादी निष्काळजीची कृती यामुळे आग लागल्याचा संशय व्यक्त केला जातोय. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण करून संपूर्ण गोठा आणि त्यातील साहित्य भस्मसात केलं. घटनेची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ आणि शेजारी यांनी धाव घेत आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न क- केला. मात्र आगीनं इतका वेग घेतला होता की गोठा, शेतीसाठी लागणारे पाईप, पंपसेट, खतांची पोती, औषधे, जनावरांचा चारा, भुसा, कडबा यासह सगळेच साहित्य आगीत होरपळलं. काही जनावरं भाजल्याचंही समजतंय. मात्र त्यापैकी काहींची जनावरांची स्थिती गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. या आगीत शेतकऱ्याचा अंदाजे एक ते दोन लाख रुपयांचं नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. आग इतकी तीव्र होती की आग विझवण्यासाठी पाण्याची टाकी, मोटार पंप अशा सर्व सुविधा अपुऱ्या पडल्या. सर्वस्व जळून गेलं होतं. शेख सलीम हे आपल्या शेतीसाठी गोठ्यामध्ये साठवलेलं साहित्य आणि जनावरांच्या देखरेखीचं काम करत होते. त्यांची उपजीविकाच या गोठ्यावर आणि शेतीवर अवलंबून होते. ही दुर्घटना त्यांच्या जीवनात मोठा धक्का देणारी आहे. शेख सलीम यांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाईसाठी तात्काळ मदतीची मागणी केली. या घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं आणि दुःखाचं वातावरण आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जाते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संपादक कुर्बान शाह, मोताळा, बुलढाणा.